बेडरूम तुमच्या आयुष्यावर काय परिणाम करू शकतो याचं एक उदाहरण सांगते तुम्हाला. मुंबईला वास्तुपरीक्षणासाठी मी गेले होते. वास्तुपरीक्षण वगैरे करताना मी कुंडल्यांना सुद्धा प्रायोरिटी देते, कारण कुंडल्या बघून वास्तुपरीक्षण करणं माझा अभ्यास असतो. कुंडल्या बघता बघता त्या घरात बसल्यानंतर जी चर्चा चालली होती घरामध्ये, समोर मी सगळीकडे नजर टाकत होते, वास्तुपरीक्षण चालूच होतं, पण तेवढ्यात ती घरातली जी स्त्री होती, आता हे जे कुटुंब होतं हे गुजराती कुटुंब होतं, त्यामुळे जनरली गुजराती कुटुंब एकत्र असतात, सासू सासरे जावा असतात अशा. त्यातली ती जी एक बाई होती ती मला सांगायला लागली की मेरे पती जल्दी ना घर आते नहीं, दो दो दिन बाहर रहते. तर मी विचारलं का म्हणून, तर काही कामाच्या निमित्ताने असं. तर स्त्रियांना संशय तर येतोच की दोन दोन दिवस का नाही येत म्हणून. म्हटलं ठीक आहे, बघूया आपण, त्याचं पण उत्तर आपण शोधूया. असं करत करत मोठं घर होतं ते, बंगला होता, प्रत्येकाचे वेगवेगळे बेडरूम होते. तर ती जी स्त्री माझ्याशी बोलत होती तिच्या बेडरूममध्ये मी गेले आणि मी काय पाहिलं, तर मी पाहिलं की भलं मोठं एक पोर्ट्रेट होतं त्याच्यामध्ये, आणि त्या पोर्ट्रेटचं चित्र असं होतं की तिथे एक बाई अशी पलंगावर पहुडलेली आहे आणि ती वाट बघते. तिच्या डोळ्यांमध्ये अशी एक आर्तता आहे की ती कोणाची तरी वाट बघते. आता ही स्त्री आहे आणि ती बेडरूममध्ये आहे आणि ती पलंगावर पहुडलेली आहे. मग आता तुम्ही सांगा की काय होणार या बाईच्या बाबतीत? ती जे प्रेझेंट करत होती, ते चित्र जे प्रेझेंट करत होतं, रिप्रेझेंट करत होतं, ते त्या स्त्रीवर नकळत ती ऊर्जा त्या स्त्रीला ग्रासत होती. त्यातून जी येणारी ऊर्जा होती, जी वाट बघण्याची ऊर्जा होती, जी वाट बघण्याचं जे प्रतीक होतं, ते प्रतीक या बाईकडे खेचलं जात होतं. कारण ज्याच्या सानिध्यात आपण राहतो, मग तो व्यक्ती असू दे, ते चित्र असू दे, ती काही काही असलं तरी ते सानिध्य जे असतं ते सानिध्य आपल्यावर परिणाम करत असतो. आणि तेव्हा तिला विचारले की हे पोर्ट्रेट इथे का लावलं, तर म्हणे आम्हाला प्रेझेंट मिळाले, कोणी दिलं वगैरे. मग मी काय करू, काढून ठेवू का, कोणाला देऊ का? म्हटलं कोणालाही देऊ नको, कोणाच्याही दुसऱ्याच्या आयुष्यात ही घटना येऊ देऊ नको. तू हे पोर्ट्रेट काढून फेकून दे किंवा त्याला काय करायचं ते कर, पण हे चित्र, हे जे पोर्ट्रेट आहे तू बेडरूममध्ये कधीही लावू नकोस. आणि अर्थात आता ज्या रेमेडीज दिलेल्या असतात ते सगळे लोक करतातच. 2-3 महिन्यानंतर परत थोड्या प्रकारे आमचं त्यांच्याशी बातचीत चाललेली असते. प्रत्येक क्लायंटबरोबर एकदा गेलं की आमचं संपत नाही नातं, तर पुढे त्यांची प्रगती कशी होते याच्यासाठी 2-3 वेळा आम्ही त्यांची विचारणा करतो. तेव्हा कळलं की अचानक त्यांचा बिझनेस असा झाला की जो लांब जायचा होता तो त्या शहरात एक्सपांड झाला आणि तो त्याच्या भावाकडे दिला गेला आणि याला त्या शहरातच तो बिझनेस चालवायला दिला. त्यामुळे जो बाहेरगावी जायचा जो प्रसंग होता तो या स्त्रीच्या पतीवर आता येत नव्हता आणि तो कायम आता रात्रीचा बेडरूममध्ये झोपण्यासाठी येत होता. तर घरात कोणते कोणते पोर्ट्रेट लावावे, कोणते फोटो लावावे, बेडरूममध्ये कोणते फोटो लावावेत याच्यावर फार मोठं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण हे फोटो नकळत तुमच्या त्या वास्तूवर, तुमच्या त्या रूमवर परिणाम करत असतात, नकारात्मक किंवा सकारात्मक.